आज आपण सारोळे तालुका बार्शी येथील एकता महिला मंचा तसेच उमेद अभियानाच्या सी आर पी प्रभावती साबळे यांच्या घरी आलो आहे. त्यांचा आपण एकंदरीत जीवनपट आपल्या या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. नमस्कार मॅडम.
नाव प्रभावती रमेश साबळे, मुक्काम पोस्ट सारोळा, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
तुमचा क- प्रवास सांगा तुमच्या जीवनातला, तुम्ही इथं आल्यानंतरचा.
माझे लग्न दोन एकोणीसशे एक्क्याऐंशी साली झाले. तेव्हापासून मी सारोळ्या गावामध्ये राहत आहे.
बर.
त्यातून आम्ही पहिले मोलमजुरीच करून खात होतो.
हां.
त्यातून दिवस बदलत गेले. दोन हजार पाच पासून बचत गट सुरू झाले.
बर.
तेव्हापासून मी गटामध्ये काम करत आहे. त्यानंतर दोन हजार सोळा पासून मी I C R P म्हणून कामावर कार्यरत झाले.
हम्म.
त्यातच मला भरपूर आनंदी मिळत गेली. महिला माझ्यासोबत वाढत गेल्या, त्यामुळे मला काम करण्यात प्रोत्साहन मिळाले.
बर. किती गट चालू केलेत आता सध्या?
आता सध्या एकोणीस गट ग्रामसंघाला जोडलेले आहेत.
एकूण महिला किती आहे संख्या?
तीनशे पंच्याहत्तर.
ह्याच्यामुळं काय काय म्हणते त्याला, कर्जबाजारी बंद झाली का एखादी?
सावकारकी बंद झाली.
हम्म.
पाच रुपये दहा रुपये कर्जबाजारी बंद झाले. सावकार शांत बसले.
बर.
महिलांना एक रुपया टक्क्याने कर्ज वापरता यायला लागलं. वेळोवेळी गरजा भागत चालल्या त्यांच्या. त्यामुळे जास्तीत जास्त महिला सहभागी झाल्या गटामध्ये.
बर. आपलं गाव किती लोकसंख्येचं आहे साधारण?
एकोणीसशे छत्तीस.
बर. आणि ह्यातल्या तुमच्या उमेद अभियानाच्या माध्यमातून किती महिलांना रोजगार मिळाला किंवा मिळवून दिला असं काय?
दोनशे पंच्याहत्तर सगळ्यांना मिळाला.
म्हणजे सगळ्यांना रोजगार मिळालाय? मग छोटे मोठे लघु उद्योग व्यवसाय?
व्यवसाय करू लागले गटातून कर्ज घेऊन.
बर.
गटातून
असं काय व्यवसाय सांगता येतील का तुम्हाला जे छोटे मोठे आहेत जे हम्म.
फुटवेअर आहेत, पापड मशीन आहे, चटणी कांडप आहे, पिठाची चक्की आहे, शिलाई मशीन आहेत, कप कापड दुकान आहेत, बरेच व्यवसाय चालू आहेत.
हम्म. तुम्ही स्वतः काय करताय का म्हणजे व्यवसाय म्हणून?
मी टेलरिंग करते, कापड उद्योग आहे माझा, दुकान आहे कपड्याचं.
हम्म. स्वतःच. तुमचा साधारण इन्कम किती होतोय महिन्याचा
सहा हजार तरी आहे शिलाई मशीनचा.
शिलाई मशीनचा? मॅडम, आपण जे कार्य सांगितलं आता आम्हाला, तुम्ही आत्ता सा- चालू कंडिशनला तुमचं काय म्हणजे कार्य करताय, नेमकं कशा पद्धतीने करताय, महिलांपर्यंत कसं पोहोचताय तुम्ही?
मी आता सध्या उमेद अभियानामध्ये सी आर पी म्हणून काम करते. माझं शिक्षण फारच कमी आहे सध्याच्या काळात, तरी पण मी कसोटीनं त्या सामोरे जाऊन पुढे हे अभियान चालू करते.
हम्म. बर.
माझ्याशिवाय या गावात कोणी करायला पण तयार नाही, तरी पण माझी जिद्द आहे की माझं कमी शिक्षण असून पण मी या जागेवर आहे आणि त्यात मला महिला भरपूर साथ देतात. मी जे सांगेल ते सर्वजण ऐकतात. माझ्या पाठीमागे पाठिंबा आहे महिलांचा, त्यामुळे मला उत्साह येतो की मी पुढे जाऊन अजून काहीतरी काम करेन.
तुमचा याच्या अगोदरचा जीवन प्रवास, जसं तुम्ही सांगितलं की मी उमेद अभियानाच्या माध्यमातून काम केलं, महिलांना संघटित केलं, एकत्रित आणलं महिलांना, महिलांचा खूप सपोर्ट आहे, पाठिंबा आहे. तर याच्या अगोदरचा काळ कसा होता तुमचा? जसं तुमचं एकोणीसशे एक्क्याऐंशी ला लग्न झालं तुम्ही म्हटला, त्यापूर्वी कशी परिस्थिती होती ग्रामीण भागातलं, महिलांच्या नेमक्या काय अडचणी असतील ते तुम्ही स्वतः अनुभवले, ते आम्हाला थोडक्यात सांगा.
ग्रामीण भागातल्या अडचणी म्हणजे महिलांना फक्त चुल आणि मूल याशिवाय दुसरं काहीच न माहिती नव्हतं.
बर.
फक्त शेतात काम करणे आणि घरची मुलं सांभाळणे एवढंच होतं.
हम्म, हम्म.
या व्यतिरिक्त दुसरं काहीच नव्हतं, फक्त मजुरी करणे. त्यात शेती कर खुरपणे असो, विहिरी असो, नाले बिल्डिंग असो, ती कामं महिलांनी अगोदर केली.
बर.
त्यानंतर दोन हजार पाच मध्ये माझी ग्रामपंचायत मध्ये सदस्य म्हणून निवड झाली.
बर.
त्यातूनच मग उमेद अभियानाचा जन्म झाला असं मला वाटतं.
हो हो.
मी त्या अगोदर बरेच प्रयत्न केले की मी कुठं तर शिकलेले आहे थोडीफार, त्यातून मला काहीतरी करता यावं, माझ्या शिक्षणाचा उपयोग व्हावा.
बरोबर. हम्म.
पण त्यावेळेस उपयोग झालाच नाही. आणि मला इथं अंगणवाडीच्या बी कामं येत होती, पाळणाघराची बी येत होती, पण माझ्या मिस्टरांना ते आवडत नव्हतं काम करायला. मला घराबाहेर जायला मुभाच नव्हती, त्यामुळे मी काहीच करू शकत नव्हते.
परमिशन हो.
घर आणि ह्याच्या पलीकडे मला दुसरं काही येतच नव्हतं आणि मी कोणाला जास्त बोलतही नव्हते आणि कोणाच्या सहवासात सुद्धा नव्हते.
हो.
ज्यावेळेस मी ग्रामपंचायत सदस्य झाले त्यावेळेस मला बाहेरच्या जगातला अनुभव आला, म्हणजे थोडीफार माहिती मिळाली.
नाही.
त्यातूनच मी जरा पुढं सावरत गेले, धट झाले, कुठं जाता येईल तिथपर्यंत गेले. आणि त्यातून मला घरच्या पतीचा सपोर्ट आहे. मी जरी कुठं नको म्हणत असले तर ते मला कुठं पण जा म्हणून तयारी असते त्यांची. इथपर्यंत त्याच्यामुळे तर मी आतापर्यंत इथं आलेले आहे. माझे माहेर धामणगाव.
हम्म.
या धामणगावामध्ये माझा जन्म एकोणीसशे सहासष्ट साली झाला.
हम्म. हम्म, हम्म.
त्यापासून मी धामणगावामध्ये सातवीपर्यंत शिक्षण घेतलं. तिथून पुढे शिकण्याची सोय नव्हती, त्यामुळे शिक्षण तिथंच थांबलं.
बर.
त्यानंतर लगेच एक्याऐंशी मध्ये माझं लग्न झालं.
बर.
लग्न करून मी या सारोळे गावामध्ये आले.
हं.
त्यावेळची परिस्थिती इथली पण बिकटच होती.
हो.
त्यावेळी रोजगार नसायचे, जरा दिवस दुष्काळीचे असायचे. त्या दिवसात टंचाईच्या दिवसातूनच आम्ही पुढे सावरत गेलो. पण त्यानंतरचा बारा वर्षाचा प्रवास आमचा पाटण तालुक्यामध्ये झाला.
बर.
बारा वर्ष आम्ही पाटण तालुक्यामध्ये राहिलो आणि त्यानंतर मग इथं नव्वद साली आलो आम्ही.
बर.
त्यात आम्हाला तीन मुली अपत्य होते, एक मुलगा होता.
हम्म. हम्म.
ह्या गावामध्ये आल्यापासून त्यांचं शिक्षण वगैरे सगळं खर्च आम्ही भागवत भागवत मुलींना शिक्षण दिलं. सगळ्या मुली शिकल्या, मुलगा शिकला. पण आमचा सुखी संसार चालू असताना माझा पंचवीस वर्षाचा मुलगा अचानक अपघाती निधनानं मरण पावला.
हम्म. हम्म.
त्यानंतर मी सर्व सोडून मी घरातच बसले. विचार सगळं खुंटवलं, यात माझा काही उपयोग नाही जगण्यात मरण्यात, म्हणून शांत बसून राहिले.
हम्म.
पण त्यावेळेसच आमच्या गावाला हे आले पंचशीला मॅडम म्हणून ह्याला वर्धेने आल्या आणि त्यात आम्हाला येऊन त्यांनी गटाची माहिती दिली.
हम्म. बर. हम्म.
त्या माहितीतूनच त्यांनी मला म्हणल्या की तुम्ही असं घरात बसून वेडं होचाल, मागचं सोडून द्या आणि पुढच्या मार्गाला लागा. त्यांनीच आम्हाला गटामध्ये घेतलं.
त्यातूनच त्यांनी गटात घेऊन दहा पंधरा गट तयार करून त्यात माझी निवड केली. माझी तयारी नव्हती ग- गटात सी आर पी होण्याची, पण पण त्यांनी समजावलं की तुम्ही तात्पुरतं का होईना पण सी आर पी व्हा, तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही बदलू शकता. पण तेव्हापासून मी सी आर पी सहज झालेली. माझं शिक्षण कमी, मला जास्त माहिती नव्हती, नॉलेज नसताना सुद्धा मी पण सी आर पी झालेली आहे तेव्हापासून.
बर.
आज दहा वर्ष झालं मी सी आर पी म्हणून काम करते. आणि त्यातूनच महिलांनी पण मला सपोर्ट दिला की त्या म्हणत नाही त्या की यांचं शिक्षण कमी आहे, यांचं काय ऐकायचंय, पण सर्व मला मान देऊन त्यांनी मी जे सांगल ते ऐकतात आणि ऐकतात म्हणजे त्यांच्या फायद्यासाठी. मी बरेच उद्योग गावामध्ये उभा केलेत. पापड मशीन असेल, शिलाई मशीन असेल, चटणी कांडप असेल, बरेच उद्योग त्यांनी केलेत. फुटवेअर आहेत, म्हणजे गटात आल्यापासून त्यांनी एवढे उद्योग उभा केलेत आणि त्यामुळे त्या मला मान पण देतात आणि माझं सर्व ऐकतात पण. इथून त्यांची उमेद आहे की जास्तीत जास्त व्यवसायाची वाढ व्हावी, त्यामुळे मग मी त्यांना पाहिजे तिथं सपोर्ट करून त्यांना मार्गदर्शन करते. आणि त्यातूनच पुन्हा एकता महिलाचा बी जन्म झाला म्हणायचा आमच्या गावातच.
हम्म.
आणि त्या एकता मंचमुळे बी आणि उमेद अभियानामुळे महिला सगळ्या सुशिक्षित झाल्या, सक्षम होऊन त्या आज मी जिथं सांगल तिथं ती यायला तयार आहेत. मग महिला घराबाहेर पडल्या, महिला सक्षमीकरण झालं, महिलाच्या अडचणी त्यांना समजू लागल्या, महिला सगळ्या हुशार झाल्या, स्वतःचा गटातला व्यवहार त्यांना समजू लागला, गटात कर्ज घेणं फेडणं ही कितपत आपल्या फायद्याचं आहे की सावकारकी फायद्याचे आहे हे त्यांना कळालं. त्यातूनच ती सावकारकी त्यांनी बंद करून मग गटात सगळ्या सर्वांनी सहभाग घेतला. आज गावामध्ये वीस गट ग्रामसंघाला जोडलेले आहेत, त्यात तीनशे पंच्याहत्तर महिला सहभागी आहेत आणि आणखी ह्या दोन तीन दिवसात तीन गट तयार झाले.
हम्म. बर.
आमचा पी आय पीचा राऊंड चालू आहे.
बर.
अशी वेगवेगळी कामं आम्ही गटामधून करतो. आणि गावात गेल्या महिन्यातच चोपन्न घरकुल योजना मंजूर झाल्या.
हम्म, हम्म.
गावचं रस्त्याचं मंजूर काम झालेलं आहे, पाण्याच्या पिण्याची सोय झालेली आहे.
हम्म.
बरीच कामं अशी उमेद अभियानातून आलेली आहेत पुढं.
बर. तुम्ही जे आता आम्हाला सांगितलं की तुम्ही अ, ह्या गावामध्ये आल्यानंतर बचत गटाच्या माध्यमातून काम केलं, एकता महिला मंचच्या माध्यमातून सामाजिक काम केलं, तर तुम्ही तुमच्या सारोळे गावामधील महिलांना किंवा तुमच्या आसपासच्या खेड्यापाड्यातल्या ग्रामीण भागातल्या महिलांना किंवा तालुक्यातल्या महिलांना काय संदेश द्याल किंवा काय सांगाल? मी कशा पद्धतीने काम करते, माझं शिक्षण सातवी आहे किंवा मग आज ग्रॅज्युएशन झालेल्या महिला आहेत तुमच्या कॉम्पिटिशनला काम करताना, मग तुम्हाला त्या गोष्टीला कसं सामोरे जावं लागतंय, एक थोडक्यात आम्हाला काही माहिती द्या.
मी सारोळे गावामधील अत्यंत गरीब कुटुंबातली, सगळ्यात कमी शिकलेली, फक्त सातवी शाळा यातली मी महिला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यातून माझी जिद्द आहे की मी जरी ग्रॅज्युएशन झालेल्या महिला असतील तरी पण मी त्यांच्या ह्या माझ्या मदतीनं त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची माझी हिंमत आहे आणि त्यांना माझ्या जेवढी मला माहिती आहे तेवढी त्यांना मार्गदर्शन देईन, मदत करेन, हीच माझी जिद्द आहे.
हम्म.
यातूनच मी त्यांना मार्गदर्शन करेन की मी जशी कमी शिकलेले असून मी माझ्यात सामर्थ्य आहे की मी पुढच्या महिलांना प्रोत्साहन करेन. आणि असे जवळ खेडोपाडी आहेत, भांडेगाव, आंबेगाव, सा कासारी या गावामध्ये सुद्धा जाऊन मी त्यांना सपोर्ट करेन की सांगेन की ज्या महिला ऐकून घेत नाहीत त्यांना चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करेन. बरं, मी जे काय कार्य करते त्यात मला माझ्या घरच्या पतीचा पूर्ण पाठिंबा आहे.
हम्म.
त्यांना जिद्द आहे की मी कुठल्याही का कार्यक्षेत्रात मी पुढाकार घ्यावा, कुठं माघार घेऊन अशी त्यांची जिद्द आहे. त्यांच्या ह्या जिद्दीमुळे तर मी आजपर्यंत इथपर्यंत पोहोचलेले आहे. असेच सर्व महिलांनी, तरुण पिढीने असंच पुढं संदेश द्यावा की मागचं मागं सोडून पुढचा विचार करत सर्वांना संधी देऊन सुधरावं.
तर ह्या होत्या प्रभावती साबळे, राहणार सारोळे, तालुका बार्शी. या अतिशय ग्रामीण भागातनं यांचं त्यांनी जीवनपट सांगितला. सारोळे हे गाव बार्शी तालुका आणि तुळजापूरच्या बाउंड्रीवर आहे. या गावात सुरुवातीच्या काळामध्ये एस टी बस नसायच्या ग्रामीण भागातल्या महिलांना येण्या जाण्याच्या. त्या देखील अ, परिस्थितीमध्ये, त्या देखील काळामध्ये त्यांनी चांगलं काम करून महिलांमध्ये एक जिद्द, एक प्रेरणा देणारं असं त्यांनी उदाहरण ठरले आहेत. त्यांचं मी मनापासून कौतुक आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.